ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहराच्या वतीनं आपण आदरणीय आपले ज्येष्ठ नेते सुभाष शिंदे व खासदार खडके यांच्या मार्गदर्शनाखाली एक कोर कमिटी 50 लोकांची आपण या ठिकाणी स्थापना केलेली आहे. त्या कोर कमिटीमध्ये मधले 15-20 नावं, शहर मध्यमधले 15-20 नावं आणि दक्षिणचा जो भाग आहे त्यामधले 15-20 नावं असे 50-55 लोकांची आपण यादी या ठिकाणी तयार केली. आणि यादी करत असताना त्यामध्ये ज्येष्ठ नेते विरोधार सर असेल, चाकोते साहेब असतील, महादेव अण्णा असेल, अनेक ज्येष्ठ लोकांचा देखील माजी महापौर असेल, आपले सगळे माजी नगरसेवक फ्रंटल ज्यांना अनेक वर्षाचा election लढवला अनुभव आहे, असे सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, सर्व फ्रंटलचे आमचे महिला अध्यक्ष सर्वांना यात समावेश करून सगळ्यांना घेऊन आपल्याला येणारी महानगरपालिका काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याकरता आपल्याला सगळ्याला या ठिकाणी प्रयत्न.